सिंधुदुर्गात प्रथमच बायपास शस्त्रक्रिया, हृदयरोग निदान आणि उपचार एकाच ठिकाणी. बायपास शस्त्रक्रिया, एन्जिओग्राफी, एन्जिओप्लास्टी, हृदयाची सोनोग्राफी, ट्रेडमिल चाचणी, हृदयविकार तपासणी अशा अत्याधुनिक सुविधा. M J P J A Y योजनेअंतर्गत बायपास आणि एन्जिओप्लास्टी अगदी मोफत. आवश्यक कागदपत्रे: ओळखपत्र, मतदान card, Aadhaar card, ration card, bank passbook, mobile number. Cashless सेवा उपलब्ध. Super speciality lifetime hospital, Padve, Kasal Malvan मार्गालगत, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग.
देशात एकीकडे स्वच्छतेचा नारा लावला जात असताना सरकारी कार्यालयात या स्वच्छतेचे धिंदवडे निघाले जात आहेत. स्वच्छतेसाठी लाखो रुपये खर्च करणाऱ्या शासकीय कार्यालयांमधील स्वच्छतेच्या नावानं बोंबाबोंब आहे. याचं जळजळीत उदाहरण म्हणजे वैभववाडीचं तहसील कार्यालय बनलं आहे. याच कार्यालयातील सार्वजनिक स्वच्छतागृहातील भयावह स्थिती आम्ही या रिपोर्टच्या माध्यमातून आपल्यासमोर मांडत आहोत. पाहूयात. वैभववाडी तालुक्याचं मुख्यालय म्हणजे तहसील कार्यालय. तालुक्यातील शेकडो लोक विविध कामांसाठी या कार्यालयात दर दिवशी ये जा करत असतात. त्यांच्याकरिता प्रसाधनगृहाची व्यवस्था या इमारतीत आहे. मात्र ही प्रसाधनगृहांची अवस्था अतिशय बिकट आहे. ही दोन्ही शौचालये अस्वच्छतेची माहेरघर बनली आहेत. सर्वत्र घाणीचं साम्राज्य पसरलेलं असतं. शौचालयाची अवस्था अतिशय बिकट आहे. दरवाजा खिडक्या मोडकळीस आल्या आहेत. दरवाजांच्या गंजलेल्या कडा, पाण्याची कमतरता या अनेक समस्यांनी हे शौचालय ग्रासलं आहे. महिलांच्या शौचालयाची अवस्थाही अशीच आहे. नाक मुठीत घेऊन शौचालयात प्रवेश करावा लागतो. तालुक्याच्या मुख्य कार्यालयात असणाऱ्या या स्वच्छतागृहातील हे वास्तव आहे. यात सुधारणा होणं गरजेचं आहे. लाखो रुपये स्वच्छतेवरती खर्च होत असताना शासनानं प्रथम सर्व शासकीय कार्यालयातील शौचालयात स्वच्छता मोहीम राबवणं गरजेचं आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.